IPLमधला रविवारचा दिवस म्हणजे डबल हेडरचा दिवस. पहिला सामना राजस्थान आणि हैदराबादमध्ये झाला. राजस्थानच्या जोस बटलरनी काहीतरी नक्कीच वेगळा विचार केला असेल किंवा ब्रेकफास्टला काहीतरी <laughs> वेगळं खाल्लं असेल. काय बॅटिंग केली आहे त्यांनी, तडाखेबाज बॅटिंग केली आणि त्याचं नुसतं शतक झालं नाही तर शतकाच्या पुढे जवळजवळ पावशतक त्यांनी काढलेलं आहे. इतका ठसा त्यांनी सामन्यावरती उमटवला. एक एक गोलंदाजाचा त्यांनी खरपूस समाचार घेतला. मला वाटतं पोलार्डच्या इनिंगनी त्याला प्रोत्साहन मिळालेलं असावं, कारण त्याच मैदानावरती लागोपाठ दुसऱ्या दिवशी असा परफॉर्मन्स आपल्याला बघायला मिळाला की गोलंदाजांची चांगलीच पिटाई झालेली आहे. जोस बटलरच्या इनिंगमध्ये खासियत अशी होती की त्यांनी मारलेल्या षटकारांमध्ये मनगटी झटके होते. आडवे तिडवे फटके त्यांनी मारले नाहीत, फक्त त्याच्या ताकदीचा मात्र योग्य वापर केला. संजू सॅमसन आणि त्याची जी भागीदारी झाली ती त्यांच्या संघाला मोठ्या धावसंख्येकडे घेऊन गेली आणि नुसता 200 नाही तर 220 धावांचा टप्पा हा राजस्थाननी ओलांडून दाखवला. पाठलाग करणं हैदराबादसाठी खूपच अवघड होतं. एकतर या सामन्यापासनं त्यांचा कप्तान बदललेला होता. हो, IPL चालू असताना स्पर्धेच्या मध्ये कप्तान बदलण्याची पद्धत, इंजुरी झालेली नाही आहे डेव्हिड वॉर्नरला. खराब परफॉर्मन्समुळे त्याला चक्क कप्तानीवरनं बसवलं गेलंय किंवा त्यांनी आपणहून कदाचित कप्तानी सोडली असेल. पण इतकंच नाही, तो ओपनिंग बॅटिंगला सुद्धा आला नाही, तो संघाच्या बाहेर होता 12वा खेळाडू म्हणून. आणि त्याच्या जागी खेळवलं कोणाला तर मोहम्मद नबीला. कप्तानी कुणी केली? केन विल्यमसननी. 220 धावांचा पाठलाग करणं हे हैदराबाद करता कधीच सोपं नव्हतं. त्यातनंही जॉनी बेस्ट्रो लवकर आऊट झाला आणि मनीष पांडेला सुद्धा म्हणावा तसा सूर गवसला नाही. केन विल्यमसन बाद झाल्यानंतर त्यांच्या आव्हानामधली संपूर्ण हवाच गेली. केदार जाधव, मोहम्मद नबी यांनी छोट्या छोट्या इनिंग खेळल्या, परंतु त्या पुरेशा कधीच नव्हत्या आणि राजस्थानला एक दणदणीत विजय हाती लागलेला आहे. या विजयाने गुणतक्त्यामध्ये काही फार मोठे बदल होणार अशी नाही आहे, परंतु राजस्थानला एक दिलासा मिळाला असेल की चांगला खेळ आपणही करू शकतो. त्यामुळे हा जो पहिला सामना झाला तो जोस बटलरच्या नावाने लावायला लागेल. त्याच्या भन्नाट शतकाला आपल्याला टाळ्या वाजवायला लागतील.
डबल हेडरमधला दुसरा सामना पंजाब आणि दिल्ली संघामध्ये झाला. इथं सुद्धा कप्तान बदलला गेला होता. होय, KL राहुलचं चक्क अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आहे असं माझ्या कानावर आलं आणि त्याच्यामुळे तो आता नुसतीच ही मॅच खेळला असं नाही, तर बहुतांशी प्रमाणात तो संपूर्ण IPLमधनं यावर्षीच्या बाहेर गेलेला आहे. हा फार मोठा धक्का होता पंजाबकरता, कारण KL राहुलला नुसता कप्तान नव्हता तर सातत्याने बॅटिंग करणारा टॉप परफॉर्मर होता. गेल्या सामन्यात त्यांनी विजय मिळवला, KL राहुलच्या जीवावरती मिळवलेला होता, कारण तो प्रत्येक सामन्याला टकाटक बॅटिंग करत होता. अचानक कप्तानीची धुरा ही मयंक अगरवालकडे आली. काही खेळाडू अशी अचानक जबाबदारी आल्यानंतर खचून जातात, थोडेसे खाली जातात. मयंक अगरवालचं उलटं झालं. सुपर इनिंग तो खेळलेला आहे. जसा KL Rahul संपूर्ण 20 षटकं खेळून संघाला पहिलं तिरी नेतो, तसाच प्रयत्न मयंक अगरवालनी केला. 99 धावांची खेळी त्यांनी केली. हो, तो नाबाद राहिला, परंतु त्याचं शतक एका धावानी कमी पडलं. परंतु त्याला म्हणावी तशी साथ ही बाकीच्या फलंदाजांकडनं मिळाली नाही. रबाडानी गेलला आऊट काढताना खूप जणांना असं वाटेल की अरेच्छा, म्हणायला गेलं तर तो फुलटॉसवरती आऊट झाला, परंतु रबाडाच्या स्पीडला जेव्हा बॉल हवेतनं असा येऊन असा स्विंग होतो तेव्हा ख्रिस गेल सारख्या फलंदाजाची सुद्धा भंबेरी उडते. मयंक अगरवालच्या अप्रतिम खेळीमुळे पंजाबला बऱ्यापैकी धावसंख्या उभारता आली, पण ती धावसंख्या DelhiCapitals करता कधीच मोठी नव्हती. त्यातनंही पृथ्वी शहानी नेहमीप्रमाणे टकाटक बॅटिंग केली. मोठी खेळी केली नाही तरी त्यांनी इम्पॅक्ट केला, गोलंदाजांना हादरवून सोडलं. आणि त्याच्यानंतर गब्बर, जो आत्ता सर्वाधिक धावा करणारा फलंदाज आहे, त्यांनी पृथ्वी शॉ नाही म्हणल्यानंतर जबाबदारी स्वतःकडे घेतली आणि एक अप्रतिम खेळी केली. स्मिथला रिकी पॉन्टिंग सातत्याने पाठिंबा देतोय, परंतु झेल पकडण्याचा कारभार सोडून फलंदाजी करणं मात्र स्मिथला अजूनही जमत नाहीये. धावसंख्या मोठी नव्हती, त्यामुळे शिखर धवनच्या खेळीनी सुद्धा दिल्ली कॅपिटलला आरामात विजय मिळवून दिला. 3 ओव्हर होत्या आणि मला वाटतं 17-18 धावा त्यांना करायच्या होत्या. त्यावेळेला हेटमायर आला, 2 बाउंड्री 1 सिक्सर मारली आणि जवळपास सामना खलास करून टाकला. पण या सामन्याचा सामनावीर हा शिखर धवनच झालेला असावा. त्याचं कारण असं आहे की त्याची खेळी ही संघाला विजय मिळवून देणारी होती. DelhiCapitals एका अर्थाने उत्तम लयीत आहे. चांगल्या चांगल्या कामगिरी करून चांगले चांगले सामने ते जिंकतायत आणि दरवेळेला कधी पृथ्वी शॉ म्हणा, कधी RishabhPant म्हणा आणि कधी शिखर धवन म्हणा, हे फलंदाजी करतायत आणि संघाला विजयाच्या वाटेवरती घेऊन जात आहेत. एकीकडे हैदराबाद आणि पंजाब संघ खाली जात चाललेत आणि दुसरीकडे राजस्थाननी उड्डाण केलेलं नसलं तरी जमिनीवरनं ते थोडं वर आलेत. मात्र दिल्ली एक्सप्रेस बऱ्यापैकी आता मस्त चालायला लागली आहे. त्यामुळे हा जो डबल हेडरचा दिवस होता तो दिल्लीच्या चांगल्या कामगिरीने लक्षात राहील आणि जोस बटलरच्या धमाकेदार शतकाने.